शोकाकुल अवस्थेत उपस्थित असलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, बंधू भगिनींनो, देवरोड शहराच्या सार्वजनिक जीवनाच्या माध्यमातून पत्रकारिता आणि व्यवसायाच्या एक अभिमानपणे काम करणारे सहकारी म्हणून उमेश भाऊ ओव्हाळ यांची संपूर्ण आपल्या या पंचक्रोशीमध्ये ओळख होती. खरं तर आज आम्ही मतदानाच्या निमित्ताने देवरोडला येत असताना उमेश भाऊ यांच्या जाण्याची दुःखद बातमी समजली. काही क्षण विश्वास बसला नाही आणि मग मी त्या ठिकाणी उमेश भाऊंच्या त्या आठवणी माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. देवरोड शहराच्या सार्वजनिक दृष्टीने शहराचे जे प्रश्न आहेत ते पोटतिडकीने समाजासाठी आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून मांडून माझ्या शहराचं हे काम झालं पाहिजे, माझ्या शहरातला हा प्रश्न सुटला पाहिजे, माझ्या समाजाचं हे काम झालं पाहिजे, ही कायम त्यांची तळमळ आम्ही अत्यंत जवळून पाहिलेली आहे. भाऊंचं अल्पशा आजाराने आपल्यातून जाणं म्हणजे खऱ्या अर्थाने पत्रकारिता आणि व्यावसायिक मित्रपरिवारासहित सगळ्यांना हा खूप मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळलेला आहे. त्यांचे वर्तमानपत्रातले लेख असतील, विविध मंडळाच्या माध्यमातून काम असेल, देवरोड शहरातल्या वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भातले विषय असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं त्यांची एक वेगळी त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून काम उभं केलं होतं. आज ते गेल्यामुळं त्यांच्या कुटुंबातील सर्व घटकांना दुःख होणं हे स्वाभाविक आहे. मूळ जांभूळगाव असेल आणि मावळ तालुक्यातील सर्व उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने उमेश भाऊंना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. त्यांच्या आत्म्याला सदगती शांती लाभो अशी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो आणि कुटुंबाच्या या दुःखामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊ, त्यांना या निमित्ताने धीर देण्याचं काम करू, हीच त्यांना श्रद्धांजली ठरेल. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.